तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कस्पटे कुटुंबियांशी संवाद साधलेला आहे. अजित पवार यांच्याकडून कस्पटे कुटुंबियांचं सांत्वन केलं गेलं आहे. व्हिडिओ कॉलद्वारे अजित पवार यांनी हा संवाद साधला अशी माहिती मिळते आहे. अजित पवार यांच्याकडून कस्पटे कुटुंबियांचं सांत्वन करण्यात आलं.
दादा, वैष्णवीचे वडील कस्पटे बोलतायत, बोला दादा.
हॅलो.
कसं आहे, ज्या दिवशी दुःखद घटना घडली, आपल्या मुलीनी मला वाटतं त्या मुलाशी लव्ह मॅरेज केलं होतं ना वाटतं.
हा, लव्ह मॅरेज.
हा, तर ते त्यावेळेस पण तिनं मला लग्नात सांगितलेलं होतं, पण कधीच तुम्ही कोणी असं मला सांगितलं नाही की इथं असं असं जरा चाललेलं आहे, नाही तर त्याच वेळेस आपण लक्ष घातलं असतं. दुसरी गोष्ट, माझा या गोष्टीशी दुरान्वये देखील संबंध नाही, तुम्हाला माहिती आहे.
हा.
ओपीटीवाले रोज माझ्या नावाने टीका फेकतायत.
हा ना.
उलट मला कळाल्या कळाल्या कसपटे साहेब, मी त्या सौम्यला फोन केला. सौम्यला म्हटलं ताबडतोब ह्या सगळ्यांना अरेस्ट कर. ते मूल आहे ते आमच्या कसपटे साहेबांच्या त्यांच्या आजोळी दे आणि त्यांच्या घरी ते 9 महिन्याचं मूल ते व्यवस्थित बघतील. आणि ह्याच्यामध्ये सासू, नणंद, नंतर त्याच्यामध्ये नवरा, सासरा,
तर व्हिडिओ कॉलद्वारे अजित पवार यांनी कस्पटे कुटुंबियांशी संवाद साधला, त्या दरम्यानची ही दृश्य.
तो सासरा कुठेतरी पळून गेलाय.
हा.
3 टीम लावल्या होत्या, अजून टीम वाढवायला सांगितलंय. त्या भडव्याला सोडणार नाही, सगळी कलमं घातलेली आहे. आपली सोन्यासारख्या मुलीला त्यांनी संपवलं. नालायकांना जर नांदवायचे नव्हतं तर मग घरी पाठवायचं होतं. लव्ह मॅरेज करतात, इतके हरामखोर आहे ते.
तरी तरी दादा, तुम्ही त्यावेळेस शंका खोचक विचारलं होतं, यांनी मागितली मागितली का तुम्हाला नाही दिली?
त्याच्या विचारलं होतं मी गाडीचं उशीने दिली का मागितली. कधी कधी काय होतात, वडील अलीकड मुलीवर मुलावर तेवढंच प्रेम करतात. चला आपली लेक आहे, मुलीला आपण आता तेवढाच हिस्सा आपण द्यायचं म्हणतो, म्हणून कधी कोण फ्लॅट देतं, कोण गाडी देतं, कोण काय देतं. हे काय मुलाची बापाची ऐपत असेल ते प्रेमापोटी देतो.
नाही, मी प्रेमापोटी दिलं काय काय गोष्टी.
तुम्ही प्रेमापोटीच दिलं. मी काय करतो आता, मी डायरेक्ट विमानाने बारामतीला आलोय. मी उद्या Kolhapur ला आहे, पण परवा मी तुमच्या घरी भेटून जाईल किंवा उद्या संध्याकाळी भेटून जाईल, त्यावेळेस आपण बोलूया.
13वा आहे परवा. हा.
नाही पण 13वा सकाळी होईल.
हा.
मी उद्याच्याला येऊन तुम्हाला भेटून त्या मी आहे तुमच्या बरोबर.
10वा. हा.
मी तुमचीच बाजू घेतलेली आहे, तुमचीच बाजू घेणार आहे. मी मुलींच्या बाजूचा आहे, मी महिलांच्या बाजूचा आहे, काळजी करू नका.
धन्यवाद.
हो.